डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज सरकारी कर्मचाऱ्यांना संरक्षण द्या तसेच आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांविरोधात कारवाई करा आंबेडकरी समाज रस्त्यावर धुळे ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना गेल्या आठवड्यात काही जणांनी मारहाण केली होती या घटनेनंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता शासकीय अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी करत मागील आठवड्यात भाजपच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी त्याच पार्श्वभूमीवर शासकीय अधिकाऱ्यांना होणारे अत्याचार तसेच इतर समस्या घेऊन आंबेडकरी संघटनेच्या वतीने शहरातून मोर्चा काढण्यात आला शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात विविध आंबेडकरी संघटना सहभागी झाल्या होत्या यावेळी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी युवक व महिला मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते यावेळी शासकीय कर्मचारी सुरेश पाईकराव यांच्यावर झालेल्या हल्ल्या प्रकरणातील आरोपींना तत्काळ कर अटक करून संबंधित पोलीस अधिकारी यांची चौकशी करा तसेच शिंदखेडा येथे वाळू माफिया यांनी पत्रकार जतन नगराळे यांच्यावर केलेल्या आरोपाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले धुळे माझं नाव पोलम सतिंद्र शिरसाट आज सत्तावीस जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे तसंच शिंदकेड्या तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे तसेच प्रशासकीय अधिकारी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात त्या असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य स सा जनताही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे आज त्यांचे कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दे निवेदन दिले आमच्या विविध मागण्या आहे जे आरोपी आहेत ते सर्रासपणे धुळे शहरात वावरत आहे त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी ह्या थांबवले पाहिजे असा आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेला आहे जय भीम जय सवि महाराष्ट्रातील ता। ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका